श्री दुर्गा सप्तशती अध्याय दहावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे. भगवती कामेश्वरी अर्धचंद्रजीचे शिरी शिवशक्ती ईश्वरूप ईश्वरी तिथे नमन करीतसे. आरक्त सूर्या समवर्ण सूर्यचंद्र अग्नी हे त्रिनेत्र पाशांकुश शूल मनोहर करी धरिले जियेने. ऐशा भगवतीचे करोणी ध्यान ऋषी म्हणती नृपाला गुण निशुंभा ते मृत देखोण शुंभ क्रोधे म्हणितसे. दुष्ट दुर्गे तू करोणी घात वधिले माझ्या बंधुप्रत परी जरी असेल हिम्मत एकली लढे मजसवे. देवी म्हणे तू महादुष्ट मी एकलीच आहे समर्थ मजबीण त्या त्रैलोक्यात काही दुसरे असे चिना. परी जरी तू म्हणत तरी या ज्या माझ्या विभूती असत मज अंतरी प्रवेशत तुझ्या इच्छे कारणे. ऐसे म्हणता अंबिका देवता लीन झाल्या देखा ब्रह्माणी आदी समस्ता देवी शरीरी प्रवेशल्या. एकली राहे देवी म्हणे दैत्या ते पाही माझे ऐश्वर्य शक्ती ही सारे पहा समेटले. चल आता युद्ध कर दावी पराक्रम सत्वर. ऐसे म्हणून भयंकर बाण वर्षाव करीतसे. देवीचे सारे बाण दैत्य टाकिले मोडून दैत्याने जे सोडिले बाण देवी तोडून टाकीतसे. <coughs> दुर्गा हुंकार शुद्ध करीत तेणे शस्त्र अस्त्र नष्ट होत म्हणून दिव्य अस्त्र सोडित परमेश्वरी वरी ते धवा. दैत्याची दिव्यास्त्रे सर्व हुंकारे दुर्गा भस्म करीत धनुष्य त्याचे तोडित दिव्य बाणा ते सोडोनिया. शुद्ध शुंभ शक्ती सोडिती तीही दुर्गा तोडित ढाल तलवार घेई दैत्य दुर्गे लागी माराया. देवी सोडी तीक्ष्ण बाण ढाल तलवार जाई मोडून अश्वसारथी धनुष्य जाण तेही कापून टाकीतसे. दैत्य मृद्गल घेऊनी धावत देवी तेही मोडून टाकत दैत्य मुष्टी प्रहार करीत देवी वक्षी ते धवा. दुर्गेनेही मुष्टी प्रहार केला दैत्याचे छातीवर रक्त ओकीत भूमीवर काही क्षण पडला तो. परिक्रोधे उठत स्वहस्ते देवीसी धरित आकाशी उडोणी जात सांगाते घेऊनी देवीसी. आकाशी युद्ध दोघांचे नवल वाटे ऋषी मुनी ते म्हणती हे अद्भुत साचे प्रथमची आम्ही पाहतसो. शुंभा ते करी उचलला गरगरा फिरवोनी फेकिला पृथ्वीवरी आपटला पहा दुर्गा देवीने.
परी तो सवेची उठून धावे दुर्गा लक्षोण तव त्रिशूले वक्ष भेदून देवी त्या ते टाकीतसे. जैसा भूकंप होत तैसी पृथ्वी कापत शुंभ दैत्य पडत तैसा जाणा भुवरी. दैत्य मारिला देखोण विश्व होई प्रसन्न स्वच्छ दिसे गगन शांती सर्वत्र होतसे. नद्या निर्मळ वाहू लागत मेघ आनंदे वर्षत देवता हर्ष भरित गाऊ लागले ते धवा. गंधर्व आनंदे गाती अप्सरा हर्षे नृत्य करीती वायू वाहे प्रसन्न गती पृथ्वीवरी ते धवा. सूर्य पवित्र किरणे सोडित यज्ञशाळा होती प्रज्वलित दिशा झाल्या प्रशांत प्रसन्न झाले सर्वही. दुर्गा सप्तशती ग्रंथ दहा अध्याय वर्णिले येथ. ऋषी म्हणे नृपाप्रत ऐसे आम्हा ते देविते. स्वस्ती दुर्गा सप्तशती अध्याय दहावा संपूर्ण.